श्री गणेशाय नमः. परमहंस परिव्राजकाचार्य भगवान श्री श्रीधर स्वामी महाराज कृत आनंद तत्वमीमांसा. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः. भाग सातवा. बृहदारण्यकाच्या मंत्रामध्ये, त्याचप्रमाणे अक्षुपनिषदाच्या सुरुवातीसच असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय अशी प्रार्थना आहे. या मंत्राचा प्रस्तुत ज्ञानकांडास अनुकूल अर्थ पुढीलप्रमाणे आहे. असत अर्थात मिथ्या अशा नामरूपात्मक जगतापासून माझी मुक्तता करून सत अर्थात सत्य अशा आत्मस्वरूपाकडे मला ने. अर्थात त्या त्रिकालाबाधित सत्ता मात्र सत्य आत्मस्वरूपाचा साक्षात्कार घडव. आवरणरूप तमापासून म्हणजेच आत्मस्वरूपाच्या वरच्या आवरणरूप असलेल्या अज्ञानापासून माझी मुक्तता करून ज्योतिस्वरूप स्वयंप्रकाश आत्मस्वरूपाकडे मला ने. अर्थात स्वयंप्रकाश आत्मस्वरूपाचा साक्षात्कार घडव. मृत्यूपासून नश्वर अशा देहादिकांचा अभिमान आणि आसक्ती यांपासून माझी मुक्तता करून अविनाशी आनंदरूप आत्मस्वरूपाचा साक्षात्कार घडव. हे परमेश्वरा, मला सच्चिदानंद आत्मस्वरूपच कर, अशी ती प्रार्थना आहे. आनंद मात्रोयम तेजोमयतयः. आत्मा म्हणजे देहादिकाहून अत्यंत भिन्न असे सर्व प्राण्यांचेच अविनाशी केवल ज्ञानरूप, त्याचप्रमाणे आनंद मात्र यथार्थ रूप आहे असे जाणून त्याचा साक्षात्कार करून घेतला पाहिजे. हा साक्षात्कार करून घेणे हीच मानवी जीवनाची सफलता आहे. वज्रसूचिकोपनिषदात म्हटले आहे, सच्चिदानंदात्मानमद्वितीयं ब्रह्म भावयेत आत्मानं सच्चिदानंदं ब्रह्म भावयेत इत्युपनिषत्.
सच्चिदानंद अशा आपणा स्वतःलाच अद्वितीय ब्रह्म म्हणून मानले पाहिजे, म्हणजे जाणले पाहिजे. स्वतःलाच सच्चिदानंद ब्रह्म म्हणून जाणून घेतले पाहिजे, असा उपनिषदांचा उपदेश आहे. यः कश्चिदात्मानमद्वितीयं सत्यज्ञानानंदानंत स्वरूपम अपरोक्षीकृत्य कृतार्थतया वर्तते. जो कोणी स्वतःला असे अद्वितीय म्हणजे जाती गुणक्रियारहित, क्षुधातृषा शोकमोह जरामरण या सहा उर्मींरहित, गर्भामध्ये अदृश्य रूपाने राहणे, नंतर जन्म घेऊन बाहेर पडणे, वाढणे, परिणाम पावणे, क्षीण होणे आणि शेवटी नाश होणे या देहाच्या षडभाव विकाराहून मुक्त, त्वचा, रक्त, मेद, मांस, मज्जा, अस्थिरूप देहाच्या षटकोशाशी असंग, जननी जनकाच्या रजोरेताहून उत्पन्न झालेल्या देहाच्या अभिमानामुळे दिसून येणारे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मात्सर्य इत्यादी षडरिपूहून अत्यंत दूर आणि अशाच सर्व दोषाहून भिन्न म्हणजेच निर्दोष, सत्यज्ञानानंदानंत स्वरूप, स्वयं निर्विकल्प, अशेष कल्पनाधार, अशेष प्रलय साक्षी, अशेष भूतांतर्वर्ती चैतन्य रूपानेच असणाऱ्या, सर्वांतर्बाह्य आकाशाप्रमाणे असणाऱ्या नित्य अनुस्यूत अखंडानंद स्वभाव, अप्रमेय, अनुभवैकवेद्य, नित्य अपरोक्ष, त्याचप्रमाणे प्रकाशमान ब्रह्मतत्वाचा करतलामलकवत अपरोक्ष साक्षात्कार करून घेऊन हा जीव कृतार्थ होतो. त्यानंतर तो कामरागादी दोषरहित, शमदमादी संपन्न, रतिवेग मात्सर्य तृष्णा आशा मोहादी शून्य, दंभ अहंकारादीपासून नेहमी अलिप्त राहून नित्य निर्विकार स्वानंदपूर्ण जीवन व्यतीत करतो. अशा जीवनमुक्त पुरुषासच निरंकुश तृप्ती, नितांत शांती मिळत असते. त्यांचे समाधान अनुपमेय असते. तो नित्यतृप्त जीवन जगत असतो.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु.